आज युवक काँग्रेस मार्फत माननीय कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांच्या विरोधात आज आंदोलन करण्यात येत आहे. कृषी मंत्री साहेबांनी विधान भवनात शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायचे की रमी खेळायचे? आज आमच्या युवक काँग्रेस सारखे आमचे युवक यांनी त्यांच्याकडनं हे संस्कार घ्यायचे का? आज ही पिढी पण विधान भवनात जाणार आहे, त्यांनी हे संस्कार घ्यायचे का? म्हणजे हे आपण महाराष्ट्रात शिकवतोय का? शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायचे, शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करायच्या, त्यांच्या कर्जावर बोलायचं, हे सोडून दिलं ना आपण रमी रमी विधान भवनात खेळतोय, हे कितपत योग्य आहे? शेतकरी आज अडचणीत आहे, शेतकरी आत्महत्या करतायत, हे त्यांना दिसत नाही का? ह्याच विरोधात आज युवक काँग्रेसने आंदोलन केलेलं आहे आणि लवकरात लवकर कृषी मंत्र्यांनी राजीनामा द्यावा ही आमच्या युवक काँग्रेसकडनं मागणी आहे आणि याची पूर्ण सखोल चौकशी व्हावी. आता ते न्यूज मध्ये बोलताना म्हणाले मी काही केलेलंच नाहीये आणि मी माझ्यावर जे आरोप केलेले, माझी ज्यांनी व्हिडिओ काढली त्यांच्यावर मी अब्रू नुकसानीचा गुन्हा दाखल करेल. अहो, ते सत्ताधारीच होते, तुमचा व्हिडिओ सत्ताधाऱ्यांनीच काढलाय, याचं तुमचं लक्ष, ही गोष्ट तुमच्या लक्षात येत नाहीये का? तुम्ही सत्तेत आहात. म्हणजे अशा प्रकारे या सत-, ह्या सरकारने अशा प्रकारे ह्या गोष्टी लावून धरल्या आहेत. महाराष्ट्राच्या सर-, ग-, जनतेने करायचं काय? यांच्याकडनं कोणत्या प्रकारच्या अपेक्षा ठेवायच्या? त्यामुळे आज या युवक काँग्रेसकडनं आम्ही कृषी मंत्री आणि सरकारचा निषेध करतो. धन्यवाद.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.